राम राम शेतकरी बंधूंनो, मी कराळे डी आर आणि आपलं karhale nine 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 चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी बंधूंनो, आज सर्वत्र लक्ष्मीपूजन व दिवाळीच्या फटाकड्यांचा आवाज आणि सर्वजण हे सण जो आहे तो आनंदाने साजरा करत आहेत. तर तेव्हा सर्वांनाच दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. त्याचबरोबर मी मागील महिन्यामध्येच तुम्हाला अगोदरच सांगितलं होतं की दिवाळीमध्ये सुद्धा आपल्याकडे या पावसाला सुरुवात होणार आहे. त्या अनुषंगाने कालपासून आपल्याकडे ढगाळ वातावरण निर्माण झालेलं आहे. तर काही ठिकाणी प्रखर सूर्यप्रकाश पण होता, निरभ्र आकाश पण होतं, परंतु आजपासून ढगाळ वातावरण झालेलं आहे आणि काही स्थानिक क्षेत्रावर वातावरण निर्माण होऊन पावसाला सुद्धा आज दुपारपासून सुरुवात झालेली आहे. परंतु हा पाऊस आपल्या राज्यामध्ये मागेही मी टेक्स्ट मेसेजद्वारे सांगितलं होतं की सत्तावीस तारखेपर्यंत आपल्याकडे राहणार आहे. त्याच अनुषंगाने परंतु हा कुठे मुसळधार तर कुठे मध्यम तर कुठे साधारण पाऊस पडणार आहे ते मी तुम्हाला सांगत आहे. तेव्हा उद्या तेवीस तारीख आणि उद्या नांदेड, लातूर, सांगली या भागामध्ये सर्वसाधारण हा पाऊस राहील. तर अहिल्यानगर असेल, बार्शी असेल, केज असेल या ठिकाणी सुद्धा हा पाऊस तुरळक प्रमाणामध्ये पडणार आहे. मराठवाड्यामध्ये ढगाळ वातावरण राहील. खानदेशमध्ये उद्या पावसाची शक्यता नाही. तसंच विदर्भामध्ये सुद्धा प्रखर सूर्यप्रकाश राहील व ज्या शेतकऱ्यांचं सोयाबीन काढायचं असेल त्यांनी उद्या जे काही विदर्भातले शेतकरी असतील त्यांनीही आपले सोयाबीन काढून घ्यावी किंवा व्यवस्थित झाकून ठेवावी. चोवीस तारखेला मात्र आपल्या राज्यामध्ये सर्वदूर आणि काही ठिकाणी मुसळधार तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा असा पाऊस चोवीस तारखेला पडणार आहे. चोवीस तारखेला तीन वाजेच्या नंतर हा पाऊस मराठवाडा, विदर्भ आणि खानदेश या ठिकाणी हा पडणार आहे. त्यातल्या त्यात चोवीस तारखेला पाच वाजेच्या नंतर आपल्याकडे सोलापूर, पंढरपूर आणि बार्शीचा जो काही परि परिसर आहे या परिसरामध्ये मुसळधार पाऊस पडणार आहे. हो, चोवीस तारखेला पाच वाजेच्या नंतर सोलापूर असेल, बारामती असेल, दौंड असेल, बार्शी असेल, पंढरपूर असेल या भागामध्ये जोरदार पाऊस पडणार आहे. तसंच अलीकडचा श्रीरामपूर असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, जालना जिल्हा असेल, परभणी जिल्हा असेल या ठिकाणी सुद्धा हा पाऊस होईल. तसंच नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा हा पाऊस हिमायतनगर असेल, कंधार असेल, लोहा असेल, देगलूर असेल, तसंच पलीकडचा किनवटचा जो परिसर आहे त्या परिसरामध्ये चोवीस तारखेला सायंकाळी हा पाऊस होणार आहे. तसंच पलीकडे पुसद वगैरे कारंजा, त्याच्यानंतर आपला हिंगोली जिल्ह्यातला जो काही कळमनुरीचा जो काही परिसर असेल त्या परिसरामध्ये सुद्धा चोवीस आणि पंचवीस तारखेला हा पाऊस जोरदार होणार आहे. चोवीस तारखेपेक्षा पंचवीस तारखेला या पावसाची तीव्रता जास्त राहून पंचवीस तारखेला लातूर जिल्ह्यामध्ये नांदेड जिल्हा असेल, परभणी असेल, हिंगोली असेल या जिल्ह्यामध्ये चांगला जोरदार पाऊस पडणार आहे. तसंच चोवीस आणि पंचवीस तारखेला जालना जिल्ह्यामध्ये हा पाऊस जोरदार मुसळधार पडणार आहे. त्यामध्ये रामनगर असेल, त्याच्यानंतर सिंदखेड राजा असेल, मंठा असेल, परतूर असेल, अंबड असेल, गेवराई असेल या भागामध्ये हा पाऊस चोवीस आणि पंचवीस तारखेला फार जोराचा पडणार आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा सर्वदूर हा पाऊस पडणार आहे. तसंच पंचवीस आणि सव्वीस तारीख ही सर्वात जास्त पावसाची राहणार आहे. या सव्वीस तारखेला आपल्याकडे सर्वात जास्त पाऊस जर असेल तर तो सांगली, सातारा, कराड, वाई, त्यातल्या त्यात पुणे, त्यात नाशिक या भागामध्ये अहिल्यानगर असेल, बीड असेल, परळी असेल, केज असेल, धाराशिव असेल या भागात पाऊस सव्वीस तारखेला चांगला पडणार आहे. तसंच परभणी जिल्ह्यामध्ये हा पाऊस जिंतूर, सेलू, मानवत, पाथरी, पूर्णा, वसमत या भागामध्ये पंचवीस आणि सव्वीस तारखेला जोरदार पडणार आहे. तसंच जो काही परिसर असेल हिंगोलीचा, हिंगोलीच्या परिसरामध्ये सुद्धा हा पाऊस चांगला पडणार आहे. तसंच चोवीस आणि पंचवीस तारखेला वाशिम, मेहकर, बुलढाणा, मलकापूर, अकोला या भागामध्ये हा पाऊस राहणार आहे. तसंच पलीकडे यवतमाळ असेल, अमरावती असेल, वर्धा असेल, आर्वी असेल या ठिकाणी सुद्धा हा पाऊस चांगला पडणार आहे. खानदेशमध्ये सुद्धा जळगाव असेल, अमळनेर असेल, चाळीसगाव असेल, धुळे असेल या भागामध्ये सुद्धा हा पाऊस सव्वीस तारखेला अति जोरदार होणार आहे. आणि पंचवीस आणि सव्वीस तारखेला वादळी वाऱ्यासोबत हा पाऊस राहणार आहे. तेव्हा पंचवीस आणि सव्वीस तारखेला मात्र मराठवाडा असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, खानदेश असेल किंवा विदर्भ असेल या सर्व ठिकाणी सर्वदूर हा पाऊस पडणार आहे. तेव्हा शेतकरी बंधूंनो, जे काही कोरडवाहूचे शेतकरी असतील, ज्यांनी की हरभरा पेरण्याचं नियोजन केलं असेल त्यांनी आपला हरभरा शंभर टक्के सत्तावीस तारखेच्या नंतर पेरणीची तयारी करावी. तोपर्यंत थोडासा संयम बाळगावा, कारण हा पाऊस अवकाळी असल्या कारणानं भाग बदलत आज कुठे तर उद्या तिथे अशा पद्धतीनं हा पडणार आहे. आपल्याकडे हा पाऊस उद्याच्या येणाऱ्या अठ्ठावीस तारखेपर्यंत हा पाऊस भाग बदलत राहील. परंतु सर्वात महत्त्वाची तारीख जर सांगायची म्हणजे चोवीस, पंचवीस, सव्वीस हे तीन दिवस जे आहेत हे तीन दिवस आपल्याकडे सर्वदूर आणि सर्व ठिकाणी पाऊस पडणार आहे. तेव्हा हा संदेश तुमच्यापर्यंत तर मी पोहोचवलेला आहे. यापुढील संदेश इतर शेतकऱ्यांपर्यंत आपण पोहोचवावा व चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, कारण हवामानाचा अचूक अंदाजा आतापर्यंत मी या माध्यमातून तुमच्यापर्यंत देत आलेलो आहे. तेव्हा दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. येणाऱ्या अठ्ठावीस तारखेपर्यंत हा पाऊस राहणार आहे, तोपर्यंत मी आपली रजा घेतो. धन्यवाद.